बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये हलका डब्ल्यू डी येतो आहे. दक्षिण भारतामध्ये बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक नवीन चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातले पावसाच्या परिस्थितीवर त्याचा काय परिणाम होईल हे आपण पाहणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये अतिशय विरळ स्वरूपात काही ठिकाणी पाऊस झालेला आहे. मात्र आज सध्या आपण महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर मात्र आपल्याला कुठेही ढगाळ परिस्थिती किंवा पावसाचं वातावरण दिसत नाही. जी एफ एस मॉडेलनुसार आज आठ तारखेला पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि दक्षिण कोकणात थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज व्यक्त होतोय. उद्या नऊ तारखेला संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. तर आपण बघतो की हे वातावरण दहा तारखेलाही राहणार आहे. एक नवीन डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये सतरा तारखेला येण्याची शक्यता आहे. तोपर्यंत मात्र विशेष पावसाची नोंद महाराष्ट्रात अकरा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत होण्याची शक्यता नाही. स्कायमेट वेदर हवामान प्रणालीनुसार तरी सध्या महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी वातावरण आठ तारखेला दाखवलं गेलेलं नाही. नऊ तारखेलाही विशेष पावसाची नोंद महाराष्ट्रात स्कायमेटने दाखवलेली नाही. पुढे जवळपास बावीस तारखेपर्यंत देखील स्कायमेटने पावसाचं वातावरण दाखवलेलं नाही. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडं पावसाळी वातावरणाचा अंदाज आज उशिरा दिलेला आहे. उद्या नऊ तारखेला महाराष्ट्रामध्ये दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील काही भागात पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. दहा तारखेला देखील ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवली आहे. हा विरळ स्वरूपात हलका पाऊस आहे. अकरा तारखेलाही विरळ स्वरूपात ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. बारा तारखेपासून मात्र हे वातावरण कमजोर होणार आहे. बारा तारखेपासून सोळा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची उघडीप असणार आहे. मात्र सतरा तारखेला थोडं पूर्व विदर्भाच्या दक्षिणाच्या भागामध्ये म्हणजे चंद्रपूर आणि गडचिरोलीत ढगाळ वातावरणाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या मॉडेलनुसार देखील आपण ई सी एम डब्ल्यू व्हर्जनचा अंदाज घेणार आहोत. कशा पद्धतीने वातावरण महाराष्ट्रामध्ये बदलणार आहे. साधारणपणे दहा तारखेपर्यंत किंवा अकरा तारखेपर्यंत हे पावसाळी वातावरण तयार होणार आहे. त्यानंतर मात्र हे पावसाळी वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे. म्हणजे ह्या मॉडेलने महाराष्ट्रात पावसाची शक्यता E C M W F मॉडेलच्या माध्यमातून व्यक्त केली आहे. त्यामुळे आपल्याला साधारणपणे नऊ, दहा, अकरा तारखेपर्यंत काही विभागात पावसाची शक्यता कायम आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागरातील काही वारे हे जवळपास महाराष्ट्र.